हलगीवाले हलगीवाले आवाज येतोय का? निकाल घोषित केला जातोय. तत्पूर्वी आपण हलगी बंद करा, नंतर हलगीला सुरुवात करा. आणि लक्षात घ्या, हलगीवाले हलगीवाले ऐका पंधरीकर, नाहीतर फायनलचा बक्षीस आठ वाजता यात्रा कमिटी म्हणते. दोन मिनिटं ऐका, निकाल लगेच दिला जातो, लगेच. त्यांचा या ठिकाणी नामोल्लेख घेतला जातो असे युवा नेते आदरणीय युगेंद्र दादा पवार यांचे वाढदिवसानिमित्त युगेंद्र दादा पवार केसरी सन दोन हजार चोवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान मौजे मुढाळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये प्रथमतः एक्केचाळीस गट झाले. या मैदानामध्ये ज्या बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या ठिकाणी प्रथमतः सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद. सुंदर अशा मैदानासाठी ज्यांनी सकाळपासून सुंदर असं झेंडा पंचांचं काम पाहिलं ते एक महाराष्ट्रातलं नामवंत झेंडा पंच म्हणून ज्यांचा नामोल्लेख घेतला असतो असं राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर असं live प्रक्षेपण केलं केलं ते एस टी सी लाईव्हचे रोहन चोरगे यांचे देखील या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर असं नंबर टेकिंगचं काम पाहिलं ते सुनील झांबरे यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर अशी साऊंड सिस्टीम दिली ते करे मंडप डेकोरेटर डेकोरेटर्स पळशी बारामती यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आमचे सहकारी मित्र तुषार धुमाळ मैदान रिपोर्टरचे यांचे देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी एकूण आजच्या मैदानामध्ये एक्केचाळीस गट या ठिकाणी पळाले आणि त्या एक्केचाळीस गटामध्ये दोन सामने निकाल झाले. या दो या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय.
हलगेवाले लाटेकर, लाटेकर हलगेवाले थांबणार आहेत का? ते आहेत की एक ते खुंट्याचे आहेत का लाटेचे मला वाटतं आहेत ते. त्यांना एक जण कोणतरी आहेत की ते. आजच्या मैदानासाठी सात नंबरची मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी आई काळबाई प्रसन्न स्वराज ग्रुप फोंडशिरस, जय हनुमान प्रसन्न संग्राम ग्रुप नीरा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. काळोबा प्रसन्न स्वराज ग्रुप फोंडशिरस, जय हनुमान प्रसन्न संग्राम ग्रुप निरा यांच्या नावावरती दोन्ही मालकाची बैल पळाली. आयाजभाई सय्यद आणि संग्राम ग्रुप निरा यांचा निरा एक्सप्रेस संग्राम पळाला आणि त्याच्याबरोबर विशाल भोसले सातारा, नितीन वाघमारे फोंडशिरस आणि सचिन घोरपडे सातारा यांचा बलमा. बलमा आणि संग्रामची सुंदर अशी गाडी पळवली आणि ती आजच्या मैदानाला सातव्या क्रमांकासाठी पात्र केली बड्डे बॉय दादा ड्रायव्हर ढवळकरांनी.
भव्य आणि दिव्य मैदान आज संपन्न झालं. त्या मैदानाचा सहा नंबरचा मानकरी, सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली. ज्या गाडीला या ठिकाणी सेमीमध्ये सामना निकाल दिला त्या चौथ्या सेमीमध्ये ती गाडी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी स्वामी समर्थ प्रसन्न अर्जुन तुषार भैया धायगुडे पाडेगाव आणि अर्जुन नितीन शिरतोडे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
या सेमीमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल मिळाला. त्यामध्ये एक गाडी स्वामी समर्थ प्रसन्न अर्जुन तुषार भैया धायगुडे पाडेगाव आणि अर्जुन नितीन शिरतोडे या दोन गाडी मालकांच्या संगनमत झाला आणि दोघातला एक एक बैल पळाला. त्यामध्ये हर्षद भंडारकर पाडेगाव यांचा व्हाईट गोल्ड निशान पळाला आणि त्याच्याबरोबर अभिषेक ढोरे फुरसुंगी आणि अमित ढोरे फुरसुंगी यांचा दुश्मन फायनलला गाडी पळाली. दोन्ही गाड्या अशा पळाल्या. हर्षद भंडारकर पाडेगाव यांचा व्हाईट गोल्ड निशान आणि त्याच्याबरोबर सतीश मधने राजापूरकरांचा बिंदास आणि पैलवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगीकरांचा भारत केसरी वजीर आणि त्याच्याबरोबर अमित सेठ ढोरे, अभिषेक ढोरे फुरसुंगीकरांचा दुश्मन. सुंदर गाडी आणली पप्पुडावर कोथळीकरांनी. ती आजच्या या मैदानातील युगेंद्र दादा पवार केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी ओम साईराम प्रसन्न कुमारी आनंदी अमित खुटवार बावऱ्या फॅन्स क्लब सटलवाडी श्रवण अंकुश गडगे मानकिवली बदलापूर या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला एक नवीन चेहरा ओम साईराम प्रसन्न कुमारी आनंदी अमित खुटवड उमरे भोरकरांचा रामा आणि त्याच्याबरोबर बावऱ्या फॅन्स क्लब सटलवाडी आयुष भाऊ सटाले, रोशन यादव, श्रवण अंकुश गडगे मानकिवली बदलापूर यांचा शिवा चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव. शिवा आणि रामाची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सचिन ड्रायव्हरनी पंचम क्रमांकासाठी पात्र केली.
भव्य आणि दिव्य मैदान आज संपन्न झालं.
या ओपनच्या मैदानातील चार नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी सिद्धेश्वर प्रसन्न स्वर्गीय सूरज बाबा ठाकूर शेख कोराळे इम्रान समैरा इम्रान मुजावर मुडाळे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री सिद्धेश्वर प्रसन्न स्वर्गीय सूरज उर्फ बाबा ठाकूर शेख कोराळे खुर्द आणि स्मायरा इरफान मुजावर मुढाळे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. श्रीनाथ साहेब प्रसन्न मयूर शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरात वरचेवले आणि अर्णव साळुंके सुसगावकरांचा नवहिंद केसरी बकासुर पाहला आणि त्याच्याबरोबर चालू सीझन मध्ये जाईल त्या मैदानामध्ये फायनल साठी पात्र होणारा प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे आणि लक्षा रायफल फॅन्स क्लब बावधनकरांचा लक्षा लक्षा आणि बकासुर आजच्या मैदानातील युगेंद्र दादा पवार केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले छोट्या ड्रायव्हर कोरळकरांनी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी मल्लिकार्जुन प्रसन्न तनिष्का सागर राजे घाडगे मुरुम या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली मल्लिकार्जुन प्रसन्न कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम, सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे मुरुम यांचा फोर बाय फोर कबाली आणि त्याच्याबरोबर पळाला होटा हॉटेल सोनाई गार्डन रमेश अप्पा भाडे, पैलवान अमोल भाडे, नितीन भाडे आणि प्रतीक बोरकर यांचा चंदर पळाला. कबाल आणि चंदरची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील युगेंद्र दादा पवार केसरी किताबाची तृतीय क्रमांकाची मानकरी केली विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं.
अखिल ड्रायव्हर तामखाडाकरांनी.
या मैदानातील दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमरवाळी भोपर तेजस मारुती खोमणे कोराळे खुर्द या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली जय हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपर, संदीपभाई माळी भोपर आणि तेजस मारुती खोमणे कोराळे खुर्द यांचा पेडगाव मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी पिस्तूल पळाला आणि त्याच्याबरोबर बाबूजी आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन अर्जुन आणि पिस्तूलची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी.
युगेंद्र दादा पवार केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी अंबाबाई प्रसन्न त्रिशा ठुमके या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली अंबाबाई प्रसन्न प्रिशा ठुमके यांच्या नावावरती नशीब आजमावलं. गटाला एक नंबर तास, सेमीला एक नंबर तास आणि फायनलला सात नंबर तासावनं गाडी पळाली. मा तुळजा भवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, विठ्ठल चव्हाण फौजी, अनिल कदम विहापूर आणि सोमा ड्रायव्हर तरडा.
यांचा विदर्भ एक्सप्रेस बब्या पळाला आणि त्याच्याबरोबर कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूल, मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. लखन आणि बब्याची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये युगेंद्र दादा पवार केसरी किताबाची प्रथम क्रमांकाची मानकरी केली किशोर जोरकुर यांनी. ती आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी.
या ठिकाणी आजच्या मैदानासाठी वेळात वेळ काढून.